स्टार प्रवाह वाहिनीवर आजपासून एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचं वैशिष्ट्य म्हणजे त्यामधील कलाकार. स्टार प्रवाह वाहिनीवर आधी काम केलं अशी लोकप्रिय अभिनेत्री shivani surve तब्बल 9 वर्षांनी पुन्हा एकदा या वाहिनीवर पुनरागमन करत आहे. कुठलंही नातं टिकवायचं असेल तर फक्त आपल्याच बाजूने विचार करून चालत नाही. नातं परिपूर्ण होण्यासाठी थोडं तुझं आणि थोडं माझं असावं लागतं. स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतूनही अशाच एका सुंदर नात्याची गोष्ट उलगडेल. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून शिवानीसह गोट मालिकेमधून लोकप्रियता मिळवलेला अभिनेता समीर परांजपे मुख्य भूमिका साकारणार आहे. याशिवाय अभिनेत्री मानसी कुलकर्णी देखील या मालिकेच्या निमित्ताने तब्बल 10 वर्षांनंतर मालिका विश्वात पदार्पण करत आहे. नुकतंच shivani surve हिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. शिवानी लिहिते की 12 वर्षांपूर्वी स्टार प्रवाहाबरोबर एक नवीन प्रवास सुरू केला होता, जो माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा टप्पा ठरला. देवयानीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, आपलंसं केलं, आजपर्यंत मनात ठेवलं. आज पुन्हा एक नवीन प्रवास सुरू करत आहे. स्टार प्रवाहाच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या निमित्ताने मी पुन्हा येणार आहे तुम्हाला भेटायला. या मानसीवर सुद्धा असाच भरभरून प्रेम करा आणि मला खात्री आहे की मानसी सुद्धा तुमचं मन नक्की जिंकेल. तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद कायम राहू द्यात. दरम्यान ही मालिका आजपासून स्टार प्रवाह वाहिनीवर 9 वाजता सुरू होणार आहे. प्रेक्षकांनी सुद्धा शिवानी सुर्वेच्या या नव्या मालिकेसाठी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुम्ही किती उत्सुक आहात शिवानी आणि समीरला पाहण्यासाठी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.